श्री गुरुचरित्र अध्याय 16वा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासे असे पुसत. सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारुणी. शिष्य समस्त गेली यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे दातारा. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझं विस्तारून. श्री गुरु राहिले गौप्य होऊन वैजेश्वर सनिंदेसी. समस्त तेसी स्वामी निरूपे गेली पैसी. हो तो आपण गुरुपाशी सेवा करीत वर्तमानी. आला ब्राह्मण एक मुनी श्री गुरु ते देखुनी नमन करीती भक्ती भावे. माता ठेवणे चरणावरती, माता ठेवूनी चरणावरी स्तोत्र करी नाना परी. स्वामी माती तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. गुरुची सेवा बहुत दिवस केली नाही सायास. याचे कारणे माणूस स्थिर नव्हे स्वामी. ऐसे असता श्री गुरुमूर्ती मुनी डोळा असू येते दुःख दाटला अमिती. ऐका स्वामी गुरुराय. ऐकून मुनीचे वचन श्री गुरु असून झालासी तू केवी हो तू केवी मुनी गुरुविने सांग मज. ऐसे म्हणता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रुपाती दुःख दाटल्या परिमिती. ऐक स्वामी गुरुराया. गुरु होता आपणा काती निष्ठुर त्याचे वाक्य. माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज न सांगे वेदशास्त्र आपण तर्क भाषा व्याकरण म्हणे तुझे अंतकरण स्थिर नव्हे अद्यापि. येणे प्रभोत दिवसी होतो त्या गुरुपाशी. बोले माते निष्ठुरेसी कोपुनी आलो तयावरी. ऐकून त्याचे वचन श्री गुरुमूर्ती असे वदन म्हणते ऐक ब्राह्मणा. आत्मघातक तुझी होसी न विचारिसी आपले गुण तू ते कैची होई ज्ञान गुरुत्रयी तुझी जाणार अल्पबुद्धी परियसा. आपले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करी हर्षे. ज्ञान कैचे होय मानस स्थिर होय केवी आता. जवळ असता निधानू का हिंडावे रानू रानू. गुरु असता कामधेनू अंचुनी आला अम्माजवळी संतुष्टी विता श्री गुरु अष्टसिद्धी आपले आपले वशी क्षण न लागता परियसी. वेदशास्त्र त्यासी साध्य. ऐकून श्री गुरुचे वचन माता श्री गुरु चरणी ठेवून विनत तसे कर जोडून करुणा वचने करून या आज्ञा माया विष्णू नेने गुरु कैचा कवन सांगा स्वामी प्रकाशुरी ज्ञान होय आपणासी. करुणा वचन ऐकून श्री गुरुनाथ संतोषणे सांगता ते विस्तारुणी गुरु सेवा विधान. श्री गुरु म्हणते ऐक मुनी गुरु म्हणजे जगजननी उपदेश करता आहे कोणी तोची जाण परम गुरु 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 विरंची विरीची हर हरिहर जाना. स्वरूप तोची नारायण मन करून निर्माण सेवा करावी भक्तीनी यदर्थी कथा एक सांगो आम्ही तत्पर ऐक. आदी पूर्वी असे गुरु सेवा भक्ती भावे. द्वारावती तीर्थे परियसी विप्र एक धौम्य ऋषी तिघे शिष्य होत त्यासी वेदाभ्यास करावया. एक अरुणी पांचाळ, दुसरा वैद केवळ, तिसरा उपमन्यू बाळ.
सेवा करीती विद्या लागे. पूर्वी गुरुची ऐसी रीती शिष्या करवी सेवा घेती. अंतकरण पाहती, अंतकरण त्याचे पाहती कैसी निर्माण शिष्याचे पाहुणे अंतकरण आसे भक्ती निर्माण. कृपा करीती तत्क्षण मन कामना पूर्वीती. ऐसा धौम्य मुनी भला तया अरुणी पांचाळा. एके दिवशी निरोप दिला एका द्विजा एकचित्ते. शिष्यासी म्हणे धौम्य मुनी आजी तुवा जाऊनी राणी. वृत्तीसी नेवे तडाग पाणी जवळी होई तप्त भूमी. असे व्रत तळे खाली तेथे पेरिली असे साळी तेथे नेऊन उदक घाली शीघ्र मळे शिष्यासे. ऐसा गुरु निरोप होता गेला शिष्य धावता तटका त्यासे पाहता कालवा थोर वाहत असे. जेथे तेथे उदकासे वाहता अतिदराळा गरजत. व्रते भूमी असे उन्नत उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू कोपतील मातेसी गुरु. उदक जात असे दरारू केवी बांधू म्हणत दगड बांधिता झाला उदकाआड. पाणी जात असे दडार जाती पाषाण वाहुनिया प्रयत्न करी नाना परी काही केल्या न चढेवरी. म्हणे देवा गुरुजींनी प्रयत्न करावा. धरी की दुसरीकडे आला आपण उदका आड. म्हणे श्री गुरु ऐसा शिष्य गुरुमुनी निर्माण मन करिता क्षणी वृत्तीकडे गेले पाणी प्रवाहाचे अर्धे देखा. ऐसे शिष्य तयास्थानी बुडाला असे प्रवाह पाणी. गुरुची वृत्ती जाहली धनी उदक पूर्ण परियसा त्याचा गुरु धौम्य मुनी विचार करी आपुले मनी. दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य न ये म्हणे. ऐसे आपण विचारिता गेला आपुले वृत्ती ते. झाले असेल उदक बहुत न देखे शिष्य तया स्थानी. म्हणे शिष्य काय झाले किंवा बक्षिले व्याघ्र व्याळे उदकानिमित्त कष्ट केले कोठे असे म्हणत असे. ऐसे म्हणे विचारित उंच सुरे पाचारित. अरे शिष्य सकया म्हणत प्रेमभावे बोलावी. येणे परी करुणावचनी पाचारित असे धौम्य मुनी. शब्दपडी शिष्यकाने येथून मग निघाला. येऊन श्री गुरुशी नमन केले भावीशी. धौम्य मुनी महाहर्षी आलिंगोनी आश्वासिले. वर दिला त्यावेळी ऐक शिष्यास मुनी दूते विद्या आली सकळी वेदशास्त्रादी व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी झाला विद्वांत ज्ञानी लागत असे गुरुचरणी भक्तिभावे करुणा कृपा निधी धौम्य मुनी आपल्या आश्रमा नेऊनी निरोप दिदला संतोषिनी विवाह गेला आपले स्थाना.
जाऊन अहर्निशी धान्य घरासी. ऐसे म्हणता महर्षी गेला त्या वृत्तीकडे. वृत्ती पिके जवळ अहोरात्र कष्ट करी राशी होता अवसरी आला आपले गुरुपाशी. सांगत झाला श्री गुरुसी म्हणे विही भरले राशी आता आणावे घरासी काय निरोप म्हणत असे. मग म्हणे धौम्य मुनी बारे शिष्य शिरोमणी कष्ट केले बहुत राणी आता धान्य आणावे म्हणून देते एक गाडा तया जुंपून एक. गुरु म्हणे जावे पुढा शीघ्र यावे म्हणत असे. एकीकडे जुंपी रेडा आपण ओढी दुसरीकडा येणे परी घेऊन गाडा आला तया वृत्ती जवळी. दोन्ही खंडी साळेसी भरी शिष्या गाडी असे एकीकडे रेडी असे झुंपुनी ओढी आपण देखा. रेडा चाले शीघ्रेसी आपण न येतया सरसी मग आपुले कंठासी बांधिता झाला जू देखा. सत्राने तया सरसी चालत चालत आला मार्गासी. रुतला रेडा चिखलीसी आपुले गळा ओढत असे. चिखली रुतला रेडा म्हणून चिंता करी बहु मनी. आपण ओढी सत्राने गळा फास पडे जैसा सोडून या रेडियासी काढिले शिष्य गाडियासी ओढीता आपले गळा फासी पडून प्राण तेजू पाहे. इतके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्य मुनी त्या शिष्या ते पाहुनी नयनी कृपा अधिक उपजली. सोडून या शिष्या ते आलिंगुनी करुणा भरते. वर दिला अभिमते संपन्न होसी वेदशास्त्रे. वर देता तत्क्षणीसी सर्व विद्या आले तेसी. निरोप घेऊन या घरासी गेला शिष्य परियसा. तिसरा शिष्य उपमनी सेवी शिमानी गुरुची सेवा शुश्रूषण बहु करी परियसा. त्यासी असे बहुत हार म्हणून विद्या नव्हे स्थिर. त्यासी विचार करीत तो गुरु याते करावा उपाय एक. त्यासी म्हणे धौम्य मुनी तुझ सांगतो म्हणून नित्य गुरी नेऊन या राणी रक्षण करी तृणचारे. ऐसे म्हणता गुरुमुनी नमन करी त्याचे चरणी. गुरी नेऊन या राणी सारवीत बहुवस क्षुधा लागतची आपणासी शीघ्र आणि घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतोसी. कारे सूर्य जाय अस्तमानी तवरी राखे गुरी राणी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे तुवा म्हणत असे. अंगीकारून शिष्य राणा गोरे गोरे घेऊन गेला राणा. क्षुधाक्रांत होऊन जाना चिंतित असे श्री गुरुसी. चरती गुरे नदी तीरी आपण तेथे स्नान करी तयाजवळी घरे चारी असती प्रश्रम तेथे जाऊन या तया असताना भिक्षा मागे परिपूर्ण भोजन करी सावधान गोधन रक्षी येणे परी येणे परी प्रति दिवशी रक्षणी आणि गुरे निशी वर्तता ऐसे एरे दिवशी पुस्तक झाला धौम्य मुनी. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्य उपवासी तुझा देव पुष्टसी कवणे परी होत असे. ऐकून श्री गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य भिक्षा करीतो प्रतिदिनी प्रगरी तेथे देखा भोजन करून प्रतिदिवशी गुरु घेऊन येतो निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्ही सांडूनी केवी भक्षी भिक्षा मागून घरासी आणून द्यावे प्रतिदिवशी. मागोती जावे गुरापाशी घेऊन घेऊन यावे निश्चित. गुरु दिवशी गुरु घेऊन रानासी मागे भिक्षा नित्य जैसी नेऊन दिली घरी त्यासी भोजन कधी नव्हे परिपूर्ण. पुनरपी जाई तया असताना भिक्षा करून जीवित असे. नित्य भिक्षा दोन्ही वेळी पाहिली भिक्षा देऊनी सदनी दुसरी आपण भक्षुनी काळ ऐसा कंठे तसे. येणे बरी किंचित काळ वर्तता झाला महास्थूळ. एके दिवशी गुरु कृपाळ पुसतसे शिष्या ते. शिष्य सांगे वृत्तांत जेथे आपली क्षुधाक्षमत नित्य भिक्षा मागत वेळ दोन्ही म्हणत असे. एक वेळी घरासी आणून देतो प्रतिदिवसी भिक्षा दुसरे खेपेसी करीतो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्य मुनी तया शिष्यावरी कोपुनी म्हणे भिक्षा वेळ दोन्ही आणून देई घरी पा. गुरु निरोप जेणे परी दोन्ही भिक्षा आणून घरी देता झाला प्रीती करी मनी क्लेश न करीच. गुरे सहित राणात असे शिष्य क्षुधाक्रांत गोवत्सासे स्तनी पीत देखत झाला तयासी. स्तनी पिता वासुरासी उच्चिष्ट गळे संधीसी वाया जाती भूमीसी म्हणून आपण जवळी गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणून गेला धावत पसरवून या दोन्ही हात धरी उच्चिष्ट क्षीरे देखा. असे क्षीर पान करी घेऊन आपले उदर आहुती पुसी तयासी कवणे परी पुष्ट होसी सांगे तसी उच्चिष्ट क्षीर पान करीतो. ऐकणे शिष्यासी मतिहीन होई उच्चिष्टीशी दोष भक्षू नको आधीचेनी भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू. दुसरे दिवशी म्हणे एरू काय करू म्हणत असे. एने परी गुरु सेत जात होता रानात गळत होते क्षीर बहुते एका रुईचे झाडासी. म्हणे बळव्यासी क्षीर उच्चिष्ट नाही निर्धार पान करू धनीवर म्हणून तेथे बैसला. पाणी तोडून कोसरे तयामध्ये क्षीर भरी घेत होता धनीवर तव भरिले अक्षयात. तेने गेले नेत्र दोन्ही हिंडत तसे रानवनी गोरे न दिसती नाही म्हणून चिंता करीत असे का नाही अक्षयी न करीत असे चिंता गोरे पाहो जाता राणा पडिला एका आरात. पडून आरात चिंता करीतो अत्यंत. आता गुरु गेली सत्य बोल गुरुचा आला मज. पडिला शिष्य तया असताना दिवस गेला असताना चिंता करीत मुनी अजूनही शिष्य न याची का म्हणून गेला राणासी देखे तेथे गोधनासी शिष्य म्हणून शिष्य नाही म्हणून कशी दीर्घसुरी पाचारिता धौम्य मुनी धने पडला शिष्यकाने प्रत्युत्तर देता क्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकून या वृत्तांत उपजे कृपा अत्यंत अश्विनी देवास्तवी म्हणत निरोप दिदला तैवेळी श्री श्री गुरु देता तया क्षणी अश्विनी देवता ध्याय मुनी दृष्टी आली दोन्ही नयनी आला श्री गुरु सन्मुखेसी. येऊन श्री गुरुसी नमन केले भक्तीसी स्तुती केली बहुवसी शिष्य तुम्ही त्यावेळी संतोष होनी धौम्य मुनी तया शिष्या लिंगुनी म्हणे शिष्या शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होऊन शिष्याशी हस्तस्पर्शी मस्तकेसी वेदशास्त्रादी दक्षिणेसी आली तया शिष्याते. गुरुमुनी शिष्यासी जावे आपल्या घरासी, विवाहादी करुणी सुखेसी नांदतयसी म्हणत असे. होईल तुझी बहुकीर्ती, शिष्य होतील तुझ अत्यंत अत्यंती उत्तंक नाम विख्याती शिष्य तुझा परियसा. तोची तुझ्या दक्षिणेसी आणिले कुंडले परियसे जिंकून या शिष्यासी कीर्तिवंत होईल. जन्मेजय रायासी तोची करील उपदेशी मारविल समस्त सर्पासी त्याग करून या परियसा. तोची उत्तंक जाऊनी पुरा कैला सर्पयज्ञ. जन्मे जया ते प्रेरून समस्त सर्प मारविला. ख्याती झाली त्रिभुवनात. तक्षका आणिला इंद्रासहित गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियसा. ऐसे तू जाणोनी मानसी वृथा हिंडसी अविद्येसी जावे आपले गुरुपाशी तोची तुझ तारीला सत्य त्याचे मन संतुष्ट विता तुझ मंत्र साध्य तत्वता मन करुणी सुनिश्चितता त्वरित जाई म्हणितले. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र जाहला अतिज्ञाता चरणावर ठेवणी माता विनवित असे त्यावेळी. गुरुद्रोही आपण सत्य अपराध गळले मज बहुत गुरुचे दुःख विले आता केवी संतुष्ट व्हावे. अंत होता असे ऐक्य करिता ऐसे माझा मन पतित काय उपयोग जाऊनी ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचूनी पाही जीवित्वाची वासना नाही प्राण तेजीन गुरुप्रती. ऐसे परिसी गुरुसी विनवितो ब्राह्मणाशी नमोनी निगे वैराग्यसी निश्चय केला प्राण तेजू. अनुतप्त झाला तो ब्राह्मण निर्मळ झाले अंतकरण अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तत्क्षणी. निर्वाण रूपे तो द्विजवर निघाला त्यजू कलेवर ओळखून या जगद्गुरु पाचरिता तयावेळी बोलावून या ब्राह्मणासी निरूप दिती कृपेसी न करी चिंता तो मानसी गेले तुझे दुरित दोष वैराग्य उपजले तुझ्या मनी दुष्कृती गेली जोडून एकचित्ते करुणी मनी स्मरण स्मरे आपुले गुरु चरण तयावेळी. श्री गुरुशी नमन केले चरणासी जगद्गुरु तुझी होसी त्रिमूर्तीचा अवतार निर्वाण देखून अंतकरण प्रसन्न झाला श्री गुरु आपण मस्तकी टीव्ही ते कर दक्षिणा तया ब्राह्मणासी परियसा. वेदशास्त्राती तत्काळी मंत्रशास्त्रे आली सकाळी प्रसन्न झाला चंद्रमुळे काय सांगू दैव त्या द्विजाचे आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरूपिती तयासी. आमुचे वाक्य तू परियसी जाय त्वरित आपुले गुरुपाशी जाऊन या गुरुपाशी नमन करी भाविसे संतोषील बरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परिसी गुरुमूर्ती तया ब्राह्मण संभाषी ती निरूप घेऊन या त्वरित घेईल आपल्या गुरुपाशी. निरूप देऊन ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियसी विल्लवाडी ग्रामासी आले भुवनेश्वरी सनिंद कृष्ण पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परी एसी श्री गुरु राहिले गोप्तेसी एक चित्ते परी. गुरुचरित्रामृत परम कल्पतरू श्री.
गुरु शुश्रूषण महात्म्य वर्णनम नाम षोडशोध्याय. श्री गुरु दत्तात्रय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री गुरुचरित्र अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. सिद्धमने नामकरणी गुरु भक्ती शिखामणी तुझी भक्ती गुरु चरणी लीन झाली निर्धारी कृष्ण विन तडाकाशी भुवनेश्वरी पश्चिमेशी अवदंबर वृक्षेसी राहिले श्री गुरु परेसा गोपरूप असती ठावास्या गोचुरु अनुष्ठान दुरंदुरु चातुर्मासे परिसिद्ध स्थानासी गहन भुवनेश्वर सन्निधान विशेष श्री गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट झाले माहिमान. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत शास्त्र पुराण विख्यात सांगे जाहले विद्वजन अग्रविद्यास्य आपण जाणे तर्क व्याकरण अनेक प्रमाण आचरण कर्म मार्गी रत होता. त्यासी झाला एक सुत मूर्खासे उपजत देव दैववशेप आता पित मृत असमाधान होण्या देव दिवस मास वर्तता बाळ वर्ष 7 झाली केवळ व्रतबंध करीती कुलाचार तया द्विज कुमरगासी नय स्नान संध्या त्यासी गायत्री मंत्र परेसी वेद कैचा मूर्खासी पशु समान झाला असे जे जेथे सांगते अध्ययन जाऊनी आपण शिको म्हणे तावन मात्र विद्याशी जायनार विद्याभ्यासी समस्त त्यासी विदेश होय स्वदेश. ज्यासी विद्यासे बोत तो ज्ञानवंत त्याचे देही देवत्व पूजा घेई सकळांपाशी. ऐकुनी ब्राह्मणाचे वचन ब्रह्मचारी करी नमन स्वामी निरूपिले जाणा विद्याभ्यास करावा या जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही अविद्यादान न ए विद्या याचे कारण त्यासी काय कारणे म्हणत असे. ऐसा आपण दोषी उद्धारा कृपेसी जरी असेल उपायासी निरूपावे दातारा. परिसोनी ते ब्राह्मण सांगता ती हसून होईल पुढे तुझ जनन तदी येईल तुझ विद्या. ऐसी नाना परिणीचोत्तरीसी बोलती द्विज लोक त्यासी वैराग्य द्रोणी माळशी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाला खेदे खिन्न मने तेजेन आपला प्राण समस्त करीती दूषण काय उपयोग वाचून या. भिलवड ग्रामासी आला ब्रह्मचारी परेसी आनंद घे उपवासी पातली निशी दैववशे. जेथे असे जगन्माता भूमी श्री विख्याता तेथे पात्रा त्वरिता करी दर्शन तैवळी न करी स्नान संध्या देखा अपार करीत असे दुःखा देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तयावेळी. येणे बरी दिवस तिने निर्वाण मन करून अन्नोदक तेजुनी बैसला तो द्विजकुमार. नवे काही स्वप्न त्या लोकन म्हणून कोपे बहुमनी म्हणे आंबा भवानी का उपेक्षी आम्हासी. आक्रोशोनी तैवेळी शास्त्रे घेऊन या प्रवळी आपली जीवा तात्काळी छेदुनी वाहे देवी चरणी जीवाची वाहुनी अंबेसी मागुती म्हणे परियसी जरी मज तू उपेक्षिसी.
समस्त श्रोती जन मावरी असे कृष्ण पश्चिम त्वरित जाय ते स्थानी औदुंबराच्या वृक्षाजवळ असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पूर्वील आयसे स्वप्न तयासी झाले अभिनव परेसी जाग्रत होताची हर्षी निघाला त्वरित तेथून निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात पहिला तट जाऊन त्वरित देखत झाला श्री गुरुश्री चरणावर ठेवून माता स्तोत्र झाला करिता श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासित त्यावेळी संतोषाने श्री गुरुमूर्ती माता ठेवी ज्ञान झाले त्वरिती तेव्हा ज्ञान झाले त्वरिती जीव आली तात्काळ. इति श्री गुरुचरित्रामध्ये परमकथ कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती सिद्धनाथ संवादे भिलवडी स्थानमहिमा वर्णनम मंदमती ब्राह्मण वर प्रदानम सप्तदशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमहंस श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.